श्री स्वामी समर्थ. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की स्वामींचा, आपल्या सद्गुरूंचा जप कसा करावा, नामस्मरण कसे करावे. स्वामींच्या भक्तांनी रोज सकाळ, संध्याकाळ व रात्री पाच मिनिटे डोळे मिटून स्वामींचा चेहरा किंवा आपल्या सद्गुरूंचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणून शांत बसावे आणि स्वामींचे ध्यान करावे. बघा तुमचे मन किती शांत होईल ते. स्वामींचे किंवा सद्गुरूंचे सतत नामस्मरण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मनातल्या मनात करतच राहावे. तुम्ही जेवढे ना स्वामींचे सद्गुरूंचे नामस्मरण कराल तेवढे शुद्ध व्हाल. नामस्मरण हे मोठ्या आवाजात करावे हा नियम नाही, तर मनातूनही केले तरी चालू शकेल. सद्गुरूंचा मंत्र जपावा, स्वामींचा मंत्र जपावा, तुम्हाला आनंद प्राप्त होईल. डोळे मिटून पद्मासनात बसा. पद्मासन जमत नसल्यास साधी मांडी घालून बसा. खाली आसन, चटई, चादर हवी. वृद्ध आजारी व्यक्तींनी बिनदिक्कत खुर्चीत बसा. स्वामींच्या तसबिरीसमोर बसा किंवा सद्गुरूंचा चेहरा समोर ठेवा आणि सद्गुरूंशी एकरूप व्हा. स्वामीमय पूर्णपणे व्हा. स्वामींचा चेहरा, आपल्या सद्गुरूंचा चेहरा डोळ्यात साठवा. स्वामींचे रूप डोळ्यासमोर ढळू देऊ नका. जप करण्यास सुरुवात करा. स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ हा जप तुम्ही करू शकता किंवा तुमच्या सद्गुरूंचा जो जप असेल तो तुम्ही करू शकता. स्वामींच्या नामजपाचा पुढील सकारात्मक परिणाम दिसून येईल. तो असा की स्वामी उपासक भक्तांना मनशांती लाभेल, आत्मविश्वास द्विगुणित होईल. स्वामी भक्तांचे, सद्गुरू भक्तांचे मन खंबीर बनेल, चित्त शांत होईल, मन स्थिर बनेल, दुःख विसरायला होईल, आत्मिक आनंद प्राप्त होईल. स्वामी भक्तांना, सद्गुरू भक्तांना चांगले आयुष्य, आरोग्य प्राप्त होऊन संकटाला सामोरे जाण्याची शक्ती येऊन त्यांना सर्वांगीण प्रगती साधता येईल. श्री अक्कलकोट स्वामी समर्थांच्या नित्य उपासनेत मंत्र, जप आणि नामस्मरणास विशेष महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थांचे अनेक विविध मंत्र आहेत. स्वामींच्या भक्तांनी या मंत्रांचा जप नियमित व मनापासून केल्यास त्यांना मनशांती प्राप्त होईल आणि स्वामींची कृपा होऊन त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे, अडीअडचणी स्वामी दूर करतील. शेवटी मंत्र म्हणजे काय, तर ज्याचे मनन केल्यामुळे आपले रक्षण होते तो मंत्र होय. स्वामींचे मंत्र हे शक्तिशाली आहेत. स्वामींच्या मंत्र जपामुळे विशुद्ध लहरींची निर्मिती होईल. नित्य मंत्र जपामुळे स्वामींची आपल्यावर कृपा होईल. स्वामींचा नित्य मंत्र जप आपल्याला इष्ट फलप्राप्ती करून देईल.
मंत्रजप करताना साधी स्वच्छ वस्त्रे घालावीत. जप करण्यासाठी स्फटिक, रक्तचंदन, रुद्राक्ष, तुळस किंवा चंदन याची माळ घ्यावी. स्वामींचा जप पूर्व, पश्चिम वा उत्तरेकडे मुख करून जपावेत. स्वामींचा जप अतीव श्रद्धेने करावा. स्वामींचा जप नियमितपणे करावा. जप करताना मन चित्त स्थिर असावे. जपाचा अर्थ समजून घ्यावा. जप सावकाश, घाई न करता करावा. जपाचे उच्चार शुद्ध असावेत. जपाचा स्वर मध्यम असावा. अस्पष्ट उच्चारात जप करू नयेत. स्वामींचे मंत्र स्वच्छ वाणीने जपावेत. स्वामींचा जप आळस देत, कंटाळत करू नये. स्वामींचे मंत्र हे भीती नष्ट करून उन्नती प्रदान करतात. स्वामींचे मंत्र हे भक्तरक्षक आहेत. अस्थिर मस्तक स्वामींच्या मंत्र जपाने स्थिर होते. ऐहिक, परमार्थिक लाभ देणारे मंत्र आहेत.